भाजप आमदार ganpat gaikwad आणि शिवसेनेचे Mahesh Gaikwad यांच्या गटात परत एकदा वाद निर्माण झाला. अंबरनाथ तालुक्यातल्या द्वारली गाव परिसरात हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. द्वारलीतल्या ज्या जागेवरून या दोघांमध्ये गोळीबार करण्यापर्यंतचे टोकाचे वाद झाले होते त्याच जागेची पुन्हा एकदा मोजणी सुरू असताना मोजणीच्या ठिकाणी आमदार ganpat gaikwad यांचा एक समर्थक हत्यारं घेऊन आल्याचा Mahesh Gaikwad यांचा दावा आहे. त्यामुळे भाजप शिंदे गटात पुन्हा एकदा वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतं. वारली गावमध्ये जागेच्या मोजणीवरून हा वाद सुरू आहे आणि ज्या जागेवरून या दोघांपर्यंत गोळीबार करण्यापर्यंतचे टोकाचे वाद झाले होते त्याच जागेची मोजणी सुरू असताना हा सगळा प्रकार घडला. चंद्रशेखर भुयार आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. चंद्रशेखर, नेमका काय प्रकार घडला?
कल्याणी, ज्या जागेवरून मोठा वाद झाला होता आणि पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला होता हीच ती जागा आहे. या जागेवर पुन्हा एकदा मोजणी करण्यात येत होती. ganpat gaikwad यांचे काही कार्यकर्ते आणि काही घरचे लोक ही मोजणी करण्यासाठी गेले होते. त्याच वेळेस Mahesh Gaikwad यांचे समर्थकही तिथे पोहोचले आणि त्याच्यामुळे दोघांमध्ये वाचावाची झाली. त्याच्यानंतर जे काही पोलिसांना बोलवण्यात आलं आणि पोलिसांनी जेव्हा काही झडती घेतली तेव्हा एका पिशवीमध्ये काही हत्यारं आणि एक बंदूक सापडून आली. ही बंदूक खरी आहे की खोटी आहे ही पोलीस तपासासमोर येईल. मात्र पुन्हा एकदा वाद उफाळून आलाय. ज्या जागेवरनच मोठा गोळीबार झाला होता, मोठी घटना घडली होती, त्या वादेवर त्या जागेवरनं पुन्हा एकदा वाद समोर आलेला आहे. आता पोलीस स्टेशनला दोन्ही बाजूचे समर्थक पोहोचलेले आहेत. आता ही बंदूक खरी आहे का खोटी आहे हे पोलीस तपासात समोर येणार आहे. कल्याणी.
धन्यवाद चंद्रशेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर भाजप शिंदे गटात पुन्हा एकदा राडा झालेला आहे. ज्या जागेवरून खरं तर गोळीबार झाला होता त्याच जागेवरून पुन्हा एकदा वाद झाला. सध्या दोन्ही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून आता पुढचा तपास सुरू आहे.
Zee चोवीस तास.